हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना किती वाजले, सव्वा पाच वाजून दहा मिनटं झालेत आता. आणि मी आज संध्याकाळी व्हिडिओची सुरुवात करत आहे. दिवसभर टाईमच नाही भेटत, कारण घरी पण नसतं कोण व्हिडिओ घ्यायला. फौजी ड्युटीला जातात, अर्णव कुणाल स्कूलला जातात, व्हिडिओ घ्यायला पण कोण नसतं आणि खूप बिझी रुटीन असते. संध्याकाळी थोडंफार टाईम भेटतो तर म्हटलं चला व्हिडिओ घेऊया. आणि आज ना मी ढोकळा बनवतोय, तर त्यासाठी मी इथं पीठ, थोडीशी साखर, मीठ आणि हळद टाकल्या, थोडंसं तेल टाकलंय आणि आता छान फेटून घेतोय. मला वाटतं मी इथं आल्यापासून ढोकळा बनवलाच नव्हता, हे ना? हां, इथं आल्यापासून मी ढोकळा बनवलाच नाही, बरेच दिवस झालं. तर म्हटलं चला आज मस्त फौजींच्या आवडीचा ढोकळा बनवूया. आणि आता बघा पाच वाजून दहा मिनिटं झाले तर बाहेर अंधार एवढा पडलाय ना, असं वाटते की सहा वाजले असतील. आता ना पाणी पण मी एका साईडला गरम करायला ठेवलंय, कारण आपला ढोकळा वाफेवरतीच करावा लागतोय. तर आज मी इनो घालून ढोकळा बनवते. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर घालून पण इनो म्हणजे ढोकळा बनला जातो, पण आज म्हटलं इनो घालून बनवूया, कारण जो माझ्याकडे सोडा आहे ना तो थोडासा म्हणजे खराब झाला, त्याची डेट संपल्या आपला बेकिंग पावडर. तर म्हटलं इनो घालून करूया. तर इनो घालायचा आणि त्याच्यावरती ना थोडंसं पाणी घालूया, म्हणजे ते असं त्याला फेस आल्यासारखं होतं. तर बघा एकदम आपलं पीठ असं एकदम फुगतं या इनो घातल्या घातल्या छान असं एका साईडलाच एका डायरेक्शनमध्ये असं फिरवून घ्यायचं. त्यामध्ये घेऊया ज्याच्यात आपल्याला ढोकळा बनवायचा आहे. आणि साधी सिंपल रेसिपी आहे, एवढं काही अवघड नाही. आणि इथं बघा पाणी मी उकळायला ठेवले, आपल्याकडं स्टँड नाही त्यामुळे इथे एक असा डब्बा ठेवलाय, त्याच्यावरती आपलं हे बेटर ठेवायचं आणि वरती आणि वरती पण असं झाकायला ठेवूया. आणि गॅस आपला थोडासा म्हणजे जास्त पण म्हणजे करायचं नाही, थोडा मीडियम मध्येच ठेवायचा गॅस. इथं पसारा दिसत असेल कारण आताच भांडी वगैरे क्लीन केल्यात. तर आता बघूया अर्धा तास लागेल, अर्धा तासाने मी चेक करते झालाय की नाही. पहिल्यांदा वीस मिनिटं बघूया, वीस मिनिटांनंतर वाटलं तर आणि दहा मिनिटं म्हणजे अर्धा तास जाईल आपला.
तर चला, की आज ना कुणाची टिफिन क्लीन केले होते त्यांना पण इथं सुकायला ठेवलंय आणि वांग्याची भाजी बनवायची आहे. तर वांगे वगैरे छान चिरून घेतल्यात. एका साईडला आपला ढोकळा बनतोय तोपर्यंत म्हटलं स्व- संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करूया. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं खोबरं आणि लसूण घेतलंय, कारण वांगी मला भरून बनवायचे आहेत. तर आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि जिरा पावडर आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये जिरं काही टाकलं नाही मी. आपल्याला ढोकळाला शिजायला ठेवून वीस मिनिटं झाल्यात, तर एकदा चेक करूया बनलाय का. जर बनला असेल तर ठीक, नाही तर आणखी एकदा आपण परत लाईट लावा ना लाईट. तर बघा छान असा आपला ढोकळा फुगलाय हा, पण आता बनलाय का थोडासा अजून ना थोडंसं अजून लिक्विड वल्ल लागते, थोडं अजून दहा पण दहा मिनिटं शिजवून देऊया. आणि चला आता मसाला इथं बनवून तयार आहे. ह्याच्यामध्ये ना जे आपलं खोबरं वगैरे लसणाचा मसाला घेतला, त्याच्यानंतर लाल तिखट, थोडंसं धना पावडर, थोडं जिरा पावडर आणि थोडंसं तेल टाकले. आणि चला आता ह्या वांग्यामध्ये भरून घेऊया. इथं अशा प्रकारची वांगी मिळतात, हिरवी वांगी कमी प्रमाणात मिळतात, ही अशीच मिळतात इथं. तर म्हटलं चला आपण छान आता भरून बनवूया. आणि सकाळ सकाळी ना खूप गडबड असते, त्यामुळं असं म्हणजे भरली वांगी म्हणा हेच करायला सकाळचं जास्त टायमिंग नाही भेटत. तर म्हटलं आता संध्याकाळचा टाइम आपला निवांत आहे, तर आताच आपण बनवून घेऊया. बघा. आणि चला आता दहा मिनिटं झाल्यात, बघूया. तर आपला ढोकळा ना छान शिजलाय आता. तर बघा अशा प्रकारे ढोकळा मी एका साईडला ठेवते, त्याला थोडं थंड होऊन दे. त्याच्यामध्ये आपल्याला तडका बनवायचा आहे अजून, तो गोड आणि तिखटचा. तोपर्यंत वांग्याची भाजी मी फोडणी टाकून घेते. तर चला आता भाजी मी लगेच फोडणी टाकते.
आणि एका साईडला आपला कांदा भाजतोय तोपर्यंत इथं ना मी ढोकळ्यासाठी तडका बनवून घेते. आणि आता इथे ना फौजी टेस्ट करून बघतायत ढोकळा कसा झालाय, कारण मेन ना फौजींनाच आवडतो जास्त करून. तर आता चाललंय त्यांचं टेस्ट करायचं. फौजींनी टेस्ट करून बघितला, मी पण टेस्ट करतो. अर्णव कुणाल पण खेळायला गेल्यात, त्यांना पण ठेवतो थोडासा, ते आल्यानंतर टेस्ट करतील. त्या दोघांना ढोकळ्यापेक्षा ना केक आवडतोय. छान बनला. आणि वांग्याची भाजी पण आपली तयार झाली आता. तर छान आता वांगे आपले शिजत आहेत. तर चला आता आपलं ना घरातली माझी थोडीफार कामं आवरल्यात. संध्याकाळी मला भाकरी बनवायची आहे. तांदळाचं पीठ थोडं दळून आणले, तर बघूया त्याची आज मी भाकरी बनवणार आहे. अर्णव कुणाल खेळायला गेल्यात, मी पण जातो थोडा वेळ वॉकिंग करायला. आता भाजी बनली, आल्यानंतर फक्त भाकरी आणि भात बनवायचा गरमागरम. आता किती वाजले, सहा वाजलेत. आता अजून भरपूर टाईम आहे जेवायला, कारण आता फौजीने थोडा ढोकळा खाल्ला तर फौजी म्हटले जेवणात थोडं लेटच आहे मी.
तर चला वॉकिंग करून येऊया, कारण दिवसभर घरात ना कंटाळा येतो, थोडं बाहेरून फिरून आलं की छान वाटते. आणि माझ्या मैत्रिणी वगैरे सर्वजण आताच बाहेर निघतात, तर सगळ्यांसोबत गप्पा वगैरे पण होतात, थोडं बाहेर आपला फेरफटका फेरफटका पण होतोय. तर चला जाऊया, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता मी चालले आहे थोडंसं वॉकिंगला. अर्णव कुणाल पण बाहेर पार्कमध्ये खेळत आहेत, त्यांना पण बघते काय करतायत. आणि इथं बघा अंगणामध्ये छान अशी मी रांगोळी काढल्या, तर खूप छान वाटते. आणि आता इथं ना अर्णव कुणाल खेळून आल्यात आणि मस्त ढोकळा खातायत. कुणालनं काय केलं रे बा ते? <laughs> आणि कसं झालंय सांगा दोघं पण. मस्त झालंय कुणाल, छान झालंय. खावा, दूध पण देतो आता गरम. हा आणि चला तर आता राहिलेला स्वयंपाक बनवूया. फौजी आराम करतायत, कारण आज फौजींना दिवसभर भरपूर असं काम होतं, बिलकुल म्हटले बसायला पण मिळालं नाही. मी म्हटलं उठा आता, संध्याकाळचे सात वाजले, संध्याकाळी झोपलेलं चांगलं नसतं असं म्हणतात. तर आता चला त्यांना पण मी उठवते, बघूया आता त्यांना चहा पाहिजे तर चहा बनवते. आल्यावर मी त्यांना कॉफी बनवून दिली होती, पण आता थोडा आळस जाण्यासाठी चहा पण बनवून देते. तर राहिला स्वयंपाक पण बनवते मी. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता संध्याकाळचे साडेसहा वाजले होते, देवाला दिवा लावायचं टाईम झालं होतं. तर चला दिवा वगैरे लावून घेतला, हळदी कुंकू वगैरे लावलं. संध्याकाळची आपली देवपूजा झाली. सकाळचे फौजीच करतात, सकाळी काही मला देवपूजा करायला होत नाही, कारण मुलांचा टिफिन वगैरे खूप गडबड असते आणि आंघोळ पण थोडी लेट होते. सकाळची फौजीच पूजा करतात, संध्याकाळी मग माझा नंबर असतो. छान अंगणामध्ये रांगोळी पण काढल्या आणि बाहेर पण दिवा लावतोय. तुळशीमध्ये पण मी बाहेर दिवा ठेवतो, पण आता वारं वगैरे आहे ना तर राहत नाही, तर म्हटलं इथंच ठेवूया. तर आता संध्याकाळची आपली देवपूजा वगैरे झाली, राहिलेला स्वयंपाक वगैरे आवरूया. फौजींना पण आता उठवते, चहा वगैरे बनवून देते. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. पुढे जाऊन दे ना, खूप तिरकी दिसते रांगोळी. टाइम असतो तर ते बूट पॉलिश करून घे दोघांचं. आणि आता फौजी पण उठले होते, त्यांना थोडासा चहा वगैरे बनवून दिला. त्याच्यानंतर ते मुलांचा अभ्यास घेत होते. मी कुणालचा अभ्यास घेतला होता थोडा वेळ. आता त्याला म्हटलं तू थोडा कर, मी माझा राहिलेला स्वयंपाक वगैरे बनवते. तर चाललंय त्याचा अभ्यास वगैरे करायचं. तर संध्याकाळचं आमचं नॉर्मली असंच रुटीन असतं डेलीचं, अभ्यास, मुलांचा स्वयंपाक वगैरे. चला आता माझा ना संध्याकाळचा सगळा स्वयंपाक झालाय. फौजींसाठी आणि माझ्यासाठी भाकरी बनवल्या, अर्णव कुणालसाठी पण चपाती बनवल्यात, कारण ती दोघं ना भाकरी खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी म्हटलं चला चपाती बनवूया. आणि व्हिडिओ कंटिन्यू नाही केला, कारण अर्णव कुणाल अभ्यास करतायत, फौजी त्यांचा अभ्यास घेत आहेत. तर म्हटलं चला काही हरकत नाही, आता सगळा स्वयंपाक झालाय.
तर छान अशा भाकरी बनल्यात. गावाकडे येताना थोडंसं ज्वारीचं पीठ आणलेलं, इथं आल्यानंतर तांदळाचं पीठ म्हणजे बारीक करून आणलं गिरणीतून आणि ते ह्याच्यामध्ये मिक्स केले तर येतात भाकरी छान. तर आता थोडंसंच राहिले कारण ज्वारीचं पीठ जास्त नव्हतं, थोडंसंच होतं. आणि तांदळाचं फक्त तांदळाच्या भाकरी ना मला काय एवढ्या जमत नाहीत, तर थोडं ज्वारीचं पीठ आहे तर छान होत आहेत भाकरी. तर चला आता ना साडेआठ वाजलेत, आम्ही जेवण करून घेतो. मगाशी थोडासा फौजीने ढोकळा वगैरे खाल्ला, त्यामुळे म्हटले आज लेटच जेवूया. आम्ही एवढ्या लेट नाही जेवत, आम्ही आठ किंवा साडेसातलाच एवढ्या लवकर जेवतोय, कारण फौजींना ड्युटीवरून आल्यानंतर थोड्या वेळानं ते जेवतातच. पण आज थोडं लेट झालंय कारण काही ना काहीतरी खाल्ल्यामुळे सगळ्यांची भूक मोड झाल्या. तर चला आता भाकरी वगैरे पण माझ्या छान बनल्यात, सर्वांना आता जेवायला देतो, कारण नंतर मला भांडी वगैरे पण क्लीन करायचे असतात. आणि आता थंडीचे दिवस आहेत ना, तर लो जरा वेळ झाला की ना जास्त थंडी वाजते भांडी वगैरे क्लीन करताना. तर पटपट आता सर्वांना जेवण देतो, भांडी सगळी क्लीन करून घेतो. चला. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ ना कंप्लीट नाही करू शकली, कारण नंतर बाकीची घरातली कामं आवरण्यामध्ये ना टाईमच निघून गेलं. सकाळचं परत गडबड, सकाळी अर्णव कुणाल स्कूलला गेले, फौजी ड्युटीला गेलेत. आता माझी घरातली कामं आवरायची सुरुवात झाल्या. तर सकाळ सकाळचं रुटीन काय मी शेअर करू शकत नाही, कारण व्हिडिओ घ्यायला कोणच नाही घरी. तर म्हटलं कालचा व्हिडिओ आपला जो अर्धवट राहिला तो आता कंप्लीट करूया. तर कालचं माझं संध्याकाळचं रुटीन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. ढोकळ्याची रेसिपी दाखवली ती तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. जर तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी डिटेलमध्ये पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला छान डिटेलमध्ये एक व्हिडिओ करून पाठवीन की कसा मी ढोकळा केला. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे आणि लवकर पण बनते, खायला पण टेस्टी. तर चला अजून मला बाकीचं आवरायचं आहे, घरामध्ये खूप असा पसारा पडला आहे सगळीकडं. फौजींसाठी टिफिन बनवायचं आहे. सकाळ सकाळी ना खूप गडबड असते कामाची. आज कपड्याची मशीन पण लावल्या, कारण आता ऊन कमी आहे, कपडे सुकत नाहीत. मशीनला लावली ना मग ते आपोआप सुकून पण निघतील, थोड्या उन्हात पण ते बाहेर सुकतायत छान. तर चला बाय बाय. हा व्हिडिओ मी इथंच संपवते. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.